नानी खाली घ्या.
कावीला दाखव.
घ्या अ, घ्या केलं जड आहे.
हं.
तर हाय नमस्कार everybody, how are you, how do you do. तर एव्हरीबडी जर खाली बसतं का, इकडं बसायला पाहिजे.
हं, हं.
तर एव्हरीबडी हा बघा, काल मी व्हिडिओ काय टाकला नाही, जरा हळूहळू बोलते. काय माहितीये का, तब्येत बरी नसल्यामुळं ते सगळे बोबडे सुद्धा वळायला लागले या. काय त्याला आकार बी नाही आणि वाकार बी नाही. तर काल व्हिडिओ टाकला नाही. काल दवाखान्यात आलो होतो आम्ही, येता येता उशीर झाल्यामुळे इकडं आलो. इकडं आलो तर तर भाऊजीने बघा आमच्यासाठी काय आणलंय. हा बघा, हे आणलंय मटण आणि हे काय आणलंय,
बोकडाचं कलिजा.
हे आणलाय कलिजा. हे बघा, काय जरी असलं, दुखणं असू, धाणं असू, आजारी असू, काय बी असू, तरी मटण खायचं म्हणजे खायचं.
नाही, मला दिला अर्धा काप. कच्चा आहे.
रात्री कोंबडी आणली होती, कोंबडीचं नाही का चिकन आणलं होतं. तर हो का इकडं स्वाती बघ काय करते, उठून दाखव, उठून. वाकून टाक सडा ग स्वाते जरा, वाकून टाक सडा.
पण तुमच्यावर भारी येत वर काय वाकून टाक राहते काय म्हणते ते गाणं आहे की चान्स घेत नाही का तुम्ही? हो.
हा
मला पहिला
राधा जरा वाकून टाक सडा असं नाही का?
तर स्वाती तिथं सडा मारती या आणि इथं बघा मी काय करते या. तर इथं आणली ही कलेजी आणि ही कलेजी कापणार आहे. तर आणि ताईना आली आताच भांडी घासून, तिला म्हणलं जा भांडी घासून घे, आज तिचा वाढदिवस आहे, वाढदिवसासाठी करायची बिर्याणी. त्याच्यामुळे आधी मटण कापू का काय कापू?
तुमच्या हिशोबानं बघा.
हे स्वाती खाती पण हात लावत नाही बघा.
अडीच हजार रुपयाचं मटण आहे बघा हे.
साडे हजार.
दीड किलो मटण बोकडाचं आणि एक किलो कलिजा.
काय माहिती आपल्याला किंमत कळत बी नाही काहीच नाही, फक्त आपल्याला मटण कळतं, मटण कळतं आणि खात असते नाही.
नाही, लय महाग आहे हो कलिजा, लय महाग आहे. कारण का कलिजा बोकडा सहजासहजी देत नाही ती, पण त्याला म्हणलं बाबा आम्हाला पाहिजे, व्हिडिओ करायचा आहे.
आणि दुसरी गोष्ट, वहिनीची तब्येत लय डाऊन झाली आहे.
खेळायचं नडा.
रात्री तुम्हाला नेल्यामुळं का नाही ते माझ्या डोक्यात टेन्शन आले झालं तब्येत बघून.
अहो ते डॉक्टर सुद्धा काय म्हणला भाऊजी रात्री,
काय ते डॉक्टर काहीच बोलला नाही, खान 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 चिठ्ठी लिहिली ना औषधं म्हणला.
मग कावीला दवाखान्यात घेऊन गेली आणि कावीची तर फीस घेतली नाही, त्याचा तर काय विषयच नाही. पण ते मला बघितलं आणि मला म्हणला तू कशाचं टेन्शन घेते एवढं म्हणला. आणि डायरेक्ट का नाही किती का कागदावर लिहिलंच आणि म्हणला ही औषधं घे म्हणला.
हम्म
आणि दोन औषधं लिहून झाल्यावर मला म्हणला गेल्या बारीनं आली तेव्हा चांगली होती म्हणला, आणि आता काय म्हणला रोग लागल्यावानी झाली. स्वाती बी आल्या आल्या तशीच मला म्हणली. ते नाना सुद्धा म्हणलं का नाही, नाना सुद्धा म्हणलं वहिनी लय खराब झाली.
मग
आता ते नाना कोण कुणाचा बघा, हे भटीचा मालक आहे, आपली आणि त्यांची काय ओळख का काय, असंच कवा तर भटीवर येते जाते. ह्याला धार बी नाही काहीच नाही, काय कापाव ह्याला, कापू ना किती चाकू ना म्हणलं तर सारं शेणात लीडबीड होईल सकाळ सकाळ.
चाकून तेच नवा तसलं काय करायचं आणून दे की आहे.
कापू नाहीच की ह्याना, कापू ना बाई ह्याना. ए कार करून आण गई पोरे, दुसरी नाही का इळे.
नाही एवढीच आहे आपल्या बटी उठली हो येड्या पाळ्या
आयुष्य गेलं बघा इड भटीतच,
चाललंय.
काय मला नाही आता.
माझं बी गेलं, पण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने ती भटी तर सुटली. आता एकदा भटीची स्वातीची सुटली म्हणजे टेन्शन फ्री झाली बघा मी. पण ती म्हणते नाही गावला दलिंदर आमचं
बटीवरच बरं आहे काय गावाकडं आहे.
काय एक दवाखाना नाही, एक मेडिकल नाही, बाजार नाही, काय नाही.
आधार कार्ड तर किती दिवस झालं सांगतोय माणसाला.
एक गोष्ट कराय आमच्या गावाला सांगते तुम्हाला, सरपंच नाही, काहीच नाही आमच्या गावाला, सरपंच सुद्धा नाही, पाच वर्ष झाले.
ते तसलं कार्य करायचं बघ दादा, ते कार्य करायचं
कार करायचं बघ, चाकू ना चाकू कार करता या काही कशी करायला लागली कार, दाखवा जरा इकडं.
होती.
बघ आता.
एवढं झालं नुसतं फुरुक फुरुक केलं की झालं वय.
कापून तर बघ. दादा तसलं मोडलेलं कुठं आहे ते कार्य करायचं आणून देईन मग सायकल खेळ.
काय हाय हाय का हल्लं सुद्धा नाही ते जागचं. तर मी फक्त कापून धुवून देणार आहे.
हे आपली पाहुणे रावळी आली ते म्हणून हे आपलं चाललंय बस. चाला आता
हा
पाऊस वरनं येतोय खालनं सारवून चालू आहे.
आता दवाखाने ही आहे काय कार करायचं बघा आता, कार करायचं काय आहे
जग पडलंय.
आता, ह्याला कशी कार करणार
हम्म.
आता भाऊजी कार करतात बघा ते.
दाखव की भाऊजीला, त्या स्वातीकडे दाखव जरा, ती कसं सारवून घेते. सकाळ झोपेतनं उठल्यापासून सारवून घेते.
आणि इट कोणी खाली करायला घेत हम्म झालं असतं की तसंच राडा बाजी.
ह्या चाकून कापू काय तवर? काय चाकू तर हा का कमरत लचकलाय माझ्या वाणीत. लय मोठ्या रगील बोकडाचं मटण आणलंय आम्ही बी खायला. निलेश दादा काय तुमच्या रगील बोकडाचं मटण खाता? ह्या बघा इकडं आमच्या बी रगील बोकडाचं मटण आणलंय आम्ही.
सरकी.
रगील झर बोकड होत हा बघा, लयच रगील होत का हो भाऊजी?
दाखवा त्यांना केळी कशी काढी केळी.
पुढं सरव. ऐ सर काय पुढं. ऐ
बोकड होतं किती साठ किलोचं.
साठ किलोचं होत का केवढं केवढं होतं तेवढं कमेंट मध्ये सांगा.
हम्म
दाखव मला. अरे हलवून.
आज मंगळवारचं भेटतं बघा बोकाड रगील झर.
सर काय पुढं.
आणि ह्याची काय करायची
भाजी.
भाजी?
अरे
भाजी करायची का बिर्याणी?
भाजी बिर्याणी.
न काय लय माणसं आहे ती जेवायला.
मग काय करायचंय?
कालवण ते करू की. आणि ते
कोण थापायचं बाई एवढ्या माणसाच्या भाकरी?
मी आहे की थापायला.
कालवण कोण करायचं बाई एवढा? मला तर अंदाज कळत बी नाही.
मी करते की. हे आपला आचार्य बाबा नाही तर का
हे आचार आहेत आहे का ना?
मग
मला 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 बसवत नाही.
लोक लय नावं ठेवू त्याला आता. तुम्ही आमकं खाता, तुम्ही फलानं खाता. खाणाऱ्याला बोलण्यापेक्षा इकणाऱ्याला खवळा तिकडं. पहिली माणसं खात होते, आश्मयुगातली माणसं हे असलंच खात होते. त्यांचं त्यांचं ते हे चालू आहे, आहे का नाही? काय म्हणतात ते,
मला शिकवते का सांग.
आश्मयुगातल्या लोकांच्या वंशावळ आहेत आपण, आणि आपण त्यांची जागा चालवणं लय गरजेचं आहे. खाणाऱ्याला अडवायचं नाही, करणाऱ्याला अडवायचं नाही, बरोबर आहे का ना?
बरोबर आहे. कशी झाली ती?
झाले आता कापायला लागले की.
नडायचं नाही बा, भटीवर आहे म्हणून नडायचं नाही कशात.
लढायचं नाही, लढायचं.
गरिबाची माणसं कसं असतं माहितीये का? दोन पैसे आले की मटण, अंडी, मास खाऊन काय बी खाऊन, कारण त्यांना काम धंदा करायला लागतात जड. त्यामुळं का नाही कष्ट करणारी माणसं तसलं नाजूक आणि साजूक खात नाहीत. वरण भात, सुकी भाजी, पातळ भाजी तसलं नसतं या. सपा सपा भाकरी थापायच्या, पातळ रट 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 कालवून शिजवायचं वशाट मशाट, सुकट बोंबलाच्या सुद्धा आमट्या करून त्याच्यात कना अख्ख्या भाकरीचा काला रपाट्याच्या रपाट्या भाकर बी तसलं एवढूला एवढूला निवद नाही. तर आमच्या आता काय काय ठिकाणी का नाही,
आणि गॅस होय गॅस नाही.
हा
गावरान चुलीवरचं खाणं
तिकडं इष्टूच्या पहिला इष्टू असायचं, पुन्हा गॅस निघालं, पण गॅसचं चवच देत नाही. पण आता नाईलाजानं वापरायला लागतो का तर सरकारनं दिल्या तर मग.
पण आमचं गाव असतं का गॅसवर काय?
तर मी अजून सांगायला लागली होती, काय काय माणसं लय नावं ठेवत्यात आणि गरीबाला चांगलं नावं ठेवत्यात. जहागीरदाराला आजपर्यंत नावं कुणी ठेवलेलं बघितलं का? का तर पैसा. आता बघा, आता आमच्या इकडं भूत लागलं का नाही, भूताला रोट करतात निवद. काय काय ठिकाणी तसलं खायला असतंय, असतं का नाही भाऊजी?
हाय की चालू यमुनाबाजी तिच्याकडं
हा काय माहिती कुठं आहे, मला नाही माहिती.
ती यमुनाबाजी तीच घरामोरची मोठी यमुनाबाजी तीच म्हणायची तिला
यम त्या चिचाच्या झाडाचं नाव यमुनाबाई आहे.
यमुनाबाई म्हणजे तिथे मिळते ती अशीच खाली यमुनाबाई. आणि पण चालू आहे त्यांचं रोट हे लिंबू मागते
हा, आणि आमच्या इकडले भूत काय मागत नाही, ते फक्त मटण, ज्वारीचा नाही तर बाजरीचा रोट आणि एक लिंबू.
आणि आणि लिंबू एक द्या म्हणते
आणि शिटीतली भूत लागल्यावर काय मागत असतली? वरण भात आणि
आणि लॉलीपॉपचा पीस
काय माहिती काय मागते तिकडलं, तिकडलं भूत नाही का आपल्याला माहिती.
लॉलीपॉप
पण सांगते, आमच्या इकडं असं जेवण असतं. आणि कष्ट जे माणूस जड काम करतं ना त्यांना पोटभर जेवायला लागतं, ते एवढल्या निवदानं पोट भरत नाही, त्यामुळं सपा सपा मोठ्याच भाकरी करायला लागतात त्या. आता बऱ्याच जणांना बऱ्याच जणांना माहिती आहे की कष्ट काय असतं ते. आता माझं जाऊ द्या मरू द्या, मी बी लय काम केलेलं आहे, आता कमरतनं खाली गळटून गेली, सारी म्हातारी झाली आहे. उभा राहायचं म्हणलं की कंबरच उभा राहत नाही माझे, म्हणून सोडलं बघा ते काम. पण काय बी म्हणा, कामाशिवाय पर्याय नाही. कामामध्ये होती तेव्हा मला सगळे ते पोरगी सुद्धा जिनं मोबाईल धरलाय ना ती सुद्धा म्हणत होते, काकू अगं तू काम करत होती ना भट्टीवर तेव्हा चांगले दिसत होते.
अगं माग सारावते माग पुढं सारावते माग.
काय करते तू,
माग माग सरती इथं
कशाला माग सरती का, सगळं शानकुट लागायला लागलंय. तर हो का घेते मटण कापून, इळी अजून खराब झाली बघा. हो का मुंडलेली इळी, मुंडली
माणसाचं म्हणले काय काय
माणसं मुंडली, इळीचं काय घेऊन बसायचं.
मग.
मी सुद्धा मुंडले, उभा राहिले की थरथर कापते.
तिथे मटण बघतंय का नाही, त्याला त्याला इच्छा होती त्यांना आयुष्य आमच्या आम्ही का नाही आमच्या वहिनीनं चिरलेलं मटण बघायला त्याला त्याला हवस आहे आणि त्याला त्याला इच्छा होईन.
त्यांना बिनधास्त यायचं.
फक्त आमच्या वहिनीला फोन करायचा की आपल्याला तिथं तिथलं लोकेशन तुम्हाला सगळं दावलं आहे आम्ही.
काय चुलाचं काय हे भाकरी करताना दाखव की.
तुम्हाला भाकरी पण दावणार आहे आम्ही. ते आता गाजले की भाग्यश्री.